हा एक मोठा कांदा कापून घेतला आहे. एक वाटी शेंगदाणे आहे, छोटी वाटी आहे. आता ह्याच्या तेल गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये राई आणि जिरे तडतडायला ठेवले आहे. ते तडतडून झाले की आपण कापून घेतलेला बारीक कांदा तो ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता कांदा टाकून घेणार आहोत. तर कांदा टाकून झाला आहे, आपण तो चांगला परतवून घ्यायचा आहे. शेंगदाणे मी भाजून घेतले आहेत. शेंगदाण्याची मिक्सरला बारीक पूड करून घ्यायची आहे, जाडसरच पूड करायची आहे, जास्त बारीक नाही करायची आहे. आता हा कांदा चांगला भाजून झाला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाव चमचा छोटा हळद टाकणार आहोत. मी 5 मोठे टोमॅटो कापून घेतले आहेत, जाडसरच कापून घ्यायचे आहेत. आता कांदा मस्त गुलाबीसर झाला आहे. बघा कांद्याचा कलर बघा किती मस्त आला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हळद पावडर पाव चमचा टाकणार आहोत, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा मी घरगुती मसाला टाकला आहे आणि चवीनुसार मीठ पण ह्याच्यातच टाकून घ्यायचं आहे. आता चांगलं परतवून घ्यायचं आहे. तर चांगलं हे परतवून झालं की नंतर हे बघा हे टमाटे कापून घेतलेले हे टाकून घेऊया. आता टमाट्याला मस्त स्वतःच्या अंगचं पाणी सुटतंय, त्या पाण्यातच आपल्याला हे बनवायचं आहे. चांगलं मस्त परतवून थोडंसं स्लो गॅस करून त्या पाण्यामध्ये शिजून द्यायचं आहे. आता ही शेंगदाण्याची बारीक पूड करून घेतली आहे, जाडसर पूड करून घेतली आहे. आता ह्यात थोडेसे मी ना साखर टाकली आहे, म्हणजे हे आपल्या चवीला बॅलन्स करेल तिखटाच्या. हे बघा आता हा शेंगदाण्याचा कूट वरून टाकते. शेंगदाण्याचा कूट टाकला की जास्त आपण टोमॅटो शिजवून नाही घेणार आहोत. हे बघा एवढी छान लागते, चपातीबरोबर भाकरीवर आपण मस्त खाऊ शकतो. तुम्ही एकदा करून बघा हे, ह्याची चवच एकदम भारी लागते. धन्यवाद.